कोरटकरला मदत करणाऱ्या मित्रांचे जबाब नोंदवण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. धीरज चौधरी याचा जबाब पोलिसांनी नोंदवलाय. कोल्हापुरात येऊन चौधरीनं जबाब नोंदवला. कोरटकरला थेट ओळखत नाही, पण प्रशिक पडवेकरच्या मागणीवरून त्याला कार दिल्याची कबुली चौधरीनं दिली. प्रशिकनं काही काळासाठी कार मागितल्यानं ती दिल्याची माहिती चौधरी यानं दिली आहे. कोरटकरचे पत्रकार म्हणून असलेलं नाव आणि प्रशिकची चंद्रपूरमध्ये असलेली ओळख यातून कार दिल्याचा जबाब चौधरीनं नोंदवलाय. पुढची बातमी पाहूयात. राज्यातील 8 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडे गेल्या 9 वर्षांपासून जवळपास 101 कोटींच्या जुन्या नोटा पडून आहेत. June 2017 नंतर संभाव्य मनी लॉन्ड्रिंगचं कारण देत रिझर्व्ह बँकेनं या नोटा स्वीकारण्यास नकार दिला. यामध्ये कोल्हापूर जिल्हा बँकेकडे सर्वाधिक 25 कोटीच्या नोटा आहेत, तर पुणे जिल्हा बँकेकडे 22 कोटी, नाशिक बँकेकडे 21 कोटी पडून आहेत. 8 वर्षानंतरही 8 बँकांकडे 500 आणि 1000च्या नोटा पडून आहेत आणि या नोटा सुरक्षित ठेवण्यासाठी बँकांना मोठा खर्च करावा लागतोय. बँकांना दर 3 महिन्यांनी चलनी नोटांवर वाळवीनाशक रसायनांची फवारणी करावी लागते आणि त्या वेगवेगळ्या खोल्यांमध्ये सुरक्षित ठेवाव्या लागतात.
बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये सकाळच्या सुमारास राडा झाल्याची माहिती समोर येते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याची माहिती मिळते. परळीतल्या महादेव गत्ते आणि अक्षय आठवलेकडनं ही मारहाण झाल्याचं कळतंय. बीड जिल्हा कारागृहामध्ये कैद्यांच्या दोन गटामध्ये वाद झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आज सकाळी या जेलमध्ये वाद झाला. यावेळी जेल पोलिसांनी वेळीच मध्यस्थी केल्यामुळे मोठा अनर्थ टळल्याची देखील माहिती मिळाली आहे. सरपंच हत्या प्रकरणात अटक असलेल्या परळीमधील आरोपींमध्ये हा वाद झाल्यामुळे नव्या चर्चांना उधाण आलंय. तर महादेव गित्ते नेमका कोण आहे? महादेव गित्ते हा बापू आंधळे हत्या प्रकरणातला आरोपी आहे आणि महादेव गित्ते सध्या बीड जिल्हा कारागृहामध्ये आहे. 29 जून 2024 रोजी महादेव गित्तेवर गोळीबार झाला आणि कराडच्या सांगण्यावरनं गोळीबार केल्याचा महादेव गित्तेचा आरोप आहे. महादेव गित्ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचा नेता असून बबन गित्तेचा कार्यकर्ता आहे आणि बापू आंधळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला बीडच्या जेलमध्ये मारहाण झाल्याची चर्चा आहे. या मारहाणीच्या घटनेनंतर शशिकांत उर्फ बबन गित्तेंनी केलेली फेसबुक पोस्ट चर्चेत आली आहे. जेल के अंदर मारना या मरना सब कुछ माफ है अशी पोस्ट त्यानं सोशल मीडियावरती केली आहे. बबन गित्ते हा बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी असून तो देखील अद्याप फरार आहे. मात्र त्याची एक फेसबुक पोस्ट आजच्या या प्रकारानंतर समोर आली आहे. आज सकाळी बीडच्या कारागृहामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याची चर्चा आहे. त्यानंतर बबन गित्तेची फेसबुक पोस्ट चर्चेत आली आहे. या सगळ्या प्रकरणाविषयी माहिती घेऊयात आमचे बीडचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांच्याकडनं. सुरेश, तर हे प्रकरण नेमकं काय आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आमच्या प्रतिनिधींशी पुन्हा संपर्क साधूयातच, मात्र प्रकरण काय बघूयात. बापू आंधळेंची 29 जून 2024 ला गोळ्या घालून हत्या करण्यात आलेली होती आणि जुन्या वादातनं बापू आंधळेची हत्या झाली होती. बरं, परळी शहरातील बँक कॉलनी परिसरामध्ये हा गोळीबार झाला होता. बबन गित्ते, मुकुंद गित्ते, महादेव गित्ते, राजाभाऊ निहरकर आणि राजेश वाघमोडेवरती त्यावेळी गुन्हा दाखल करण्यात आला. या तक्रारीमध्ये वाल्मिक कराडसह 7 जणांवरती गुन्हे दाखल झाले होते. तर या प्रकरणामध्ये कराडचा तपासात सहभाग न आढळल्यामुळे कराडचं नाव म्हणजे वाल्मिक कराडचं नाव गुन्ह्यातनं कमी केलं होतं. तर हे आहे हे प्रकरण. मात्र आज या कारागृहामध्ये नेमकं काय घडलं, हा बबन गित्ते कोण या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांच्याकडनं. सुरेश, फरार असलेला आरोपी अशा पद्धतीनं फेसबुक पोस्ट करतो आणि आज जेलमध्ये झालेला हा प्रकार, हे सगळं काय प्रकरण आहे?
बबन गित्ते ज्यांनी ही पोस्ट केली आहे, शशिकांत गित्ते नावाच्या त्यांच्या फेसबुक वॉलवरून ही स्टोरी समोर आली. यामध्ये बापू आंधळे खून प्रकरणामध्ये बबन गित्ते हे फरार असलेले आरोपी आहेत आणि जेलमध्ये जो आज सकाळी मारहाणीचा प्रकार घडला त्यामध्ये महादेव गित्ते ज्यांना मारहाण केली वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याला जी माहिती समोर येते त्यामध्ये महादेव गित्ते हा बबन गित्तेचा कार्यकर्ता आहे. विशेष त्या बापू आंधळे खून प्रकरणामध्ये महादेव गित्ते, बबन गित्ते हे देखील आरोपी आहेत आणि फरार असलेला आरोपी अशा पद्धतीने पोस्ट करतो, त्यामुळे पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला आव्हान दिलंय का असा देखील प्रश्न उपस्थित होतो. विशेष म्हणजे बापू आंधळे यांची गोळी घालून हत्या करण्यात आली होती, त्यांची परळी शहरामध्ये हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणातील काही आरोपी फरार आहेत, त्यापैकी बबन गित्ते हा एक फरार आहे. मात्र आता या प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट आला की जेलमध्ये म्हणजे फरार असलेला आरोपी जेलमध्ये काय घडतंय याची त्याच्यापर्यंत माहिती कशी जाते, गेल्यानंतर तो पोस्ट देखील करतो, त्यामुळे नेमकं प्रशासनात काय चाललंय यासह अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि जो मारहाणीचा प्रकार घडलेला आहे, जो वादावादीचा प्रकार घडलेला आहे, त्या प्रकाराला देखील पुष्टी मिळते आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींचं कशा पद्धतीने कनेक्शन असतं हे देखील यामधून समोर येत आहे.
बरोबर.